आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूर ते धाराशिव असा एसटी बसनं प्रवास करून प्रवाशांना मिळणाऱ्या सोयी सुविधा आणि बसची स्थिती याचा आढावा घेतला. एसटी महामंडळाकडे असलेल्या बसपैकी 60% बसची स्थिती खराब झाली असून टप्प्याटप्प्यानं त्याची दुरुस्ती व नवीन बस दाखल होतील. ही स्थिती सुधारण्यास 2 ते 3 वर्षाचा काळ लागेल, असं मंत्री सरनाईक म्हणाले. मंत्री झाल्यापासून गेल्या 2 ते 2.5 महिन्यात मी 4 ते 5 वेळेस एसटी बसनं प्रवास केलाय. जुन्या बसमध्ये खळखळाट जास्त होता, मात्र आता नवीन बसमध्ये जास्त आवाज नाही, त्या चांगल्या प्रतीच्या आहेत. सेवा सुधारण्यावर आमचा भर असणार आहे. यासाठी आम्ही नवीन धोरण आखत आहोत. दर 5 वर्षाला 5,000 अशा प्रकारे 5 वर्षात 25,000 बस घेण्यात येणार आहेत. त्यामुळे चांगल्या बस व सुविधा मिळतील. गाव तिथं एसटी हे घोषवाक्य सत्यात उतरवणार असल्याचं ते म्हणाले.
जबाबदारी कोणीतरी घ्या बाबा.
साहेब, आज पहिल्यांदा प्रवास करताय, कशा पद्धतीचं नियोजन वाटतं, काय वाटतं?
नाही, आज पहिल्यांदा प्रवास नाही करत आहे मी. ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जातो शक्यतो एसटीनेच प्रवास करायचा माझा प्रयत्न असतो. याचं कारण असं आहे की सर्वसामान्य प्रवाशांच्या काय समस्या आहेत, एसटी कर्मचाऱ्यांच्या काय समस्या आहेत, डेपोमध्ये स्वच्छता आहे का, डेपोमधील प्रसाधनगृह स्वच्छ आहेत का, एसटी कर्मचाऱ्यांसाठी जी राहण्याची व्यवस्था असते ती योग्य आहे का, या सगळ्या गोष्टींची पूर्तता त्या ठिकाणी आमचे आगार व्यवस्थापक करतायत का याच्या संदर्भातील माहिती घेत असतो. जी बस असते ती बस चांगल्या प्रकारे सुविधा प्रवाशांना देते का, त्या कुठे बंद आहेत तर पडणार नाही ना याची काळजी ते घेत आहेत का, ह्या सगळ्या गोष्टींची पूर्तता आणि माहिती घेण्यासाठी मी बसनं प्रवास करत असतो. आणि प्रामुख्यानं असा प्रवास केल्यानंतरच आपल्याला कळतं की लोकांच्या काय समस्या आहेत. नाही तर एसी कॅबिनमध्ये बसून जर आपण विचार केला आणि ऑर्डर सोडत गेलो तर ते काय होणार नाही. तळागाळामध्ये आणि फील्डवर काम केलेल्या कार्यकर्त्यालाच कळतं की काय समस्या आहेत. आमचे हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आमचे धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एकनाथ शिंदे पूर्ण मार्गक्रमण ह्या राज्याचं करतायत. सगळीकडे जास्तीत जास्त सुविधा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न ते आमच्या सरकारच्या माध्यमातून करतायत आणि त्यामुळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तळागाळातल्या कार्यकर्त्यांना भेटून त्यांना घेऊन हा एसटीचा प्रवास सुखकर कसा होईल आणि प्रामुख्यानं गाव तेथे एसटी, पण माझी संकल्पना आहे की पाडा तेथे एसटी, म्हणजे एसटी वर्गामध्ये एसटी पोहोचली पाहिजे. म्हणजे शेड्यूल ट्राईब हा वर्ग जो आहे, आदिवासी वर्ग जो आहे, त्या आदिवासी पाड्यांमध्ये जेव्हा माझी बस पोहोचेल आणि त्यांना त्या सुविधा मला देता येईल त्याच वेळेस मी एसटी महा ह्या डिपार्टमेंटचा मंत्री आहे याचा मला अभिमान वाटेल.
साहेब, आज सोलापुरात तुम्ही पाहणी केली, कशा पद्धतीची काय कमी आहे?
बघा काय होतं, काही दौरे पूर्वनियोजित जे केले जातात त्या दौऱ्यांमध्ये वेळ मिळतो कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना स्वच्छता ठेवण्याची किंवा काही त्रुटी ज्या असतील त्या त्रुटीची पूर्तता करण्याची. त्यामुळे अचानकपणे जर दौरा केला तर त्या त्रुटी ज्या आहेत त्या आमच्या लक्षात येतात. आजच्या दौऱ्यामध्ये स्वच्छतागृहाची सुद्धा व्यवस्था चांगली होती. शिवजयंतीचा पूर्ण उत्साह असल्या कारणानं, त्या सुट्टी असल्या कारणानं प्रवासी संख्या फार कमी होती, त्यामुळे प्रवाशांच्या समस्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला जाणून घेता आल्या नाही. परंतु शेवटी प्रत्येक डेपोमध्ये गेल्यानंतर मला प्रवाशांच्या ज्या समस्या त्या सारख्याच वाटल्या. म्हणजे बसेसची कमतरता, त्याचबरोबर डेपोची अस्वच्छता, प्रसाधनगृहाची अस्वच्छता, पाण्याची आणि खाण्यापिण्याची नियोजन योग्य प्रकारे नाही आहे, वाहतूक फार खोळंबल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात उशिरानं बसेस येतात, उशिरानं सुटतात. अशाच काही मोठ्या समस्या प्रत्येक ठिकाणी मला आढळून आलेल्या आणि त्याची कशी काय लवकरात लवकर पूर्तता करता येईल यासाठी मी प्रयत्न.
तुम्ही गुजरातला जाऊन आला तुम्ही परवा, त्या गुजरात दौऱ्यामध्ये तुम्हाला काय जाणवलं आणि महाराष्ट्रात काय सुधारणा करण्यात आल्या?
नाही बघा, मी कर्नाटकमध्ये सुद्धा गेल्या महिन्यामध्ये जाऊन आलो होतो. दिल्लीला मी 7 जानेवारीला होतो. मी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आम्हाला सांगितलेलं आहे की अन्य राज्यामध्ये ज्या चांगल्या प्रकारच्या सुविधा आहेत त्या तुमच्या राज्यामध्ये आणण्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. कर्नाटकमध्ये काही चांगल्या सुविधा आहेत त्या आम्ही त्याची इम्प्लिमेंट करतोय. म्हणजे स्वच्छता त्या प्रत्येक बसेसची त्या ठिकाणी आहे. ओलोच्या चांगल्या बसेस आहे, लांब पल्ल्याच्या जास्त बसेस दिलेल्या आहेत, स्लीपर कोच दिलेले आहेत. अशा प्रकारच्या सुविधा कर्नाटकमध्ये आहेत. तर गुजरातमध्ये सगळे जे एसटीचे डेपो आहेत ते डेपो झालेले नाही आहेत. ते बस स्टॉपच्या ऐवजी त्यांनी बस पोर्ट निर्माण केलेले आहे. जसं सुविधा एअरपोर्टला किंवा एखाद्या मॉलमध्ये असतात तशा सुविधा त्यांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. स्वच्छतागृह चांगलं आहे, मोठ्या प्रमाणात आहे. ड्रायव्हर, कंडक्टर यांनी राहण्याची व्यवस्था त्यांनी केलेली आहे. एखादी जर रात्रीच्या वेळेस बसेस सुटली तर एखादा प्रवासी खोळंबू नये यासाठी त्यांना रात्रीची राहण्याची व्यवस्था सुद्धा 250 रुपये घेऊन त्या डेपोमध्ये केलेली आहे. चांगल्या प्रकारचं त्यांनी थिएटर बनवलेलं आहे, चांगल्या प्रकारचं छोटं हॉस्पिटल आहे, चांगल्या प्रकारचं खाद्यपेय मिळतील अशी व्यवस्था त्यांनी केलेली आहे. त्यामुळे या सुविधा त्या ठिकाणी असल्यामुळे पूर्ण देशामध्ये गुजरात राज्यातला बस पोर्टला फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे आणि तसेच बस पोर्ट राज्यामध्ये किंवा माझ्या जे 580 डेपो आहेत राज्यामध्ये महाराष्ट्रामध्ये, त्या 580 डेपोचं चांगल्या प्रकारे PPP तत्वावरचं मॉडेल.
काळात त्यानंतर आपण पाहायला गेलो तर गणेश नाईक असेल किंवा राष्ट्रवादीचे अजित पवार पक्ष असेल, यांच्याकडून विशेष असे प्रश्न केले जातात. कशा पद्धतीने बघता यावं?
नाही बघा, महापालिकेच्या निवडणुका आणि तसं बघायला गेलं तर या दौऱ्याचा काही संबंध नाही आहे, परंतु ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, भले सोलापूर असू द्या, धाराशिव असू द्या, ठाणे असू द्या, मुंबई असू द्या, महायुतीने एकत्रितपणे लढण्याची ताकद आज आम्ही निर्माण केलेली आहे आणि त्या माध्यमातून राज्यामध्ये परत गावाखेड्यांमध्ये सुद्धा नगर परिषदा असू द्या, पंचायत समित्या असू द्या, जिल्हा परिषदा किंवा महापालिका, प्रत्येक ठिकाणी शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची सत्ता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार. महायुती जर राज्यामध्ये असेल तर पूर्ण खेड्यापाड्यामध्ये सुद्धा महायुतीची सत्ता येणं क्रमप्राप्त आहे.
खूप वर्षांनी प्रवास करत असाल साहेब, या अगोदर?
बिलकुल पण नाही. मी मंत्री झाल्यापासून हा माझा 5वा 6वा प्रवास आहे. लहानपणची आठवण मला आलेली आहे नक्कीच, कारण आई माझी शिक्षिका होती शाळेमध्ये गावी, आणि शिक्षिका असताना तिच्या म्हणजे शाळेमध्ये ज्या ती शिकवायला जायची त्या शाळेमध्ये जात असताना एसटीचाच प्रवास येतो, त्यामुळे लहानपणच्या आठवणी ताज्या झाल्या. परंतु त्याही वेळच्या समस्या ह्याच होत्या, ह्याही वेळच्या समस्या तशाच आहे. आणि एक बरं वाटतंय की सर्वसामान्य माणसांप्रमाणे आपण जर सर्वसामान्य जनतेमध्ये जाऊन मिसळलो, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या तर योग्य प्रकारे योग्य वेळी निर्णय होऊ शकतो आणि त्यामुळे हा प्रामाणिक प्रयत्न करतोय.
तर एसटी बसेस तुम्ही सुधारण्यासाठी प्रयत्न करत आहात, परंतु एसटी कर्मचाऱ्यांची अनेक दिवसापासून मागणी आहे त्यांना शासकीय सेवकाचा दर्जा द्या म्हणून. तर काय
नाही, ती वस्तुस्थिती ती नाकारता येणार नाही, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये जेव्हा त्यांचा संप झाला होता त्या संपामध्ये माननीय हा उच्च न्यायालयाने काही निर्णय दिलेले आहेत, त्या निर्णयाच्या बांधील राखूनच आम्ही आता काम करतोय. परंतु शेवटी बघा, माझे जवळजवळ 87,000 कर्मचारी आहेत, 10 ते 12,000 माझे अधिकारी वर्ग आहे, 1 लाखाचा हा सगळा संघ घेऊन मी पुढे चाललेलो आहे. आणि एसटीची अवस्था तर फार वाईट आहे, तोट्यामध्येच एसटी जात आहे. गेल्या महिन्यापर्यंत 3 कोटी दर दिवशी एसटी लॉसमध्ये होती, परंतु आता जी वाढ केली आहे त्यामुळे एसटीची थोडी लॉसमध्ये थोड्याफार प्रमाणात सुधारणा आलेली आहे. परंतु मी एक गोष्ट अभिमानाने या ठिकाणी तुम्हाला सांगेल की माझी परिवहन सेवा सुधारली, माझी परिवहन सेवा सक्षम झाली तर शेवटी मी एसटी कर्मचाऱ्यांनाच जास्तीत जास्त त्यातनं कसा फायदा होईल याचा प्रयत्न करणारा कार्यकर्ता आहे. त्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांना घेऊन प्रवाशांना सुविधा देण्याचा माझा प्रयत्न आहे.
सर,
साहेब, 14 लाख लोकसंख्या असलेल्या शहराला एकच बस स्थानक आहे. आपण आता आराखडा पाहिला, काय अधिकाऱ्यांना सांगितलं आणि कधीपर्यंत हे नवीन?
सोलापूर
नाही, लवकरच ह्या 3 महिन्यामध्ये पीपीपी तत्वावरचं जे आमचं मॉडेल आहे त्या मॉडेलला माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची मंजुरी मिळाल्यानंतर पीपीपी तत्वावर हे मॉडेल राबवू आणि भले 14 लाख लोकसंख्येला एक जरी एसटी डेपो असेल तरी अद्ययावत एसटी डेपो केल्यानंतर ते एसटी डेपो पूर्ण 14 लाख काय पुढील भविष्यामध्ये 25 लाख लोकसंख्येला पूर्ण पडेल अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत.
एसटी महासंघाचे जे अध्यक्ष आहेत संजय शेट्टी यांची नियुक्ती, तर राजकीय व्यक्ती आणणार असं एक चर्चा होती, तर काय झालं ते?
नाही, तसं काही झालेलं नाही. बघा, शेवटी ते राजकीय पद आहे, आमच्या तिन्ही पक्षाचं हे सरकार आहे आणि महायुतीच्या सरकारमध्ये शेवटी महामंडळाचं वाटप आज ना उद्या होणारच आहे. कोणाला एसटी महामंडळ मिळेल, कोणाला सिडको मिळेल, कोणाला म्हाडा मिळेल. त्यामुळे जोपर्यंत त्या नियुक्त्या होत नाही कुठल्या पक्षाला ते खातं दिलं जात नाही तोपर्यंत त्यांची ती त्या ठिकाणी नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे ते काही चुकीचं काहीच नाही आहे. आणि शेवटी ह्या खात्याचा मी मंत्री असल्यानंतर मला अधिकार आहेत, मी त्या पद्धतीनं त्या अधिकाराचा वापर करून एसटीमध्ये सुसूत्र आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
म्हणजे अंतिम निर्णय कोणाचा, एसटी अध्यक्षांचा का मंत्र्यांचा?
नाही नाही, त्याच्यामध्ये काही नियमावली आहे, परंतु शेवटी परिवहन मंत्री हा सार्वभौम असतो. बहुतांश विषय हे एसटीच्या संबंधित असतात, ते परिवहन मंत्र्याकडे असतात. काही जे विषय असतात ते अध्यक्षांकडे जात असतात.
साहेब, इलेक्ट्रिक गाड्या ज्या आहेत महागड्या दराने धावत आहेत, तर सर्वसामान्यांना त्याचे दर परवडत नाही, यावरती काय करतो?
शेवटी काय आहे की आता ज्या इलेक्ट्रिक बस गाड्या आलेल्या आहेत त्या फार कमी आलेल्या आहेत. 5150 इलेक्ट्रिक बस गाड्यांची आम्ही ऑर्डर दिलेली आहे, परंतु आजपर्यंत आमच्याकडे फक्त 450 बसेस आलेल्या आहेत आणि त्यांच्या बाबतीत हवं तेवढा आम्हाला समोरून रिस्पॉन्स सुद्धा आलेला नाही. त्यामुळे भविष्यामध्ये डिझेलच्या, सीएनजीच्या आणि एलएनजीच्या गाड्यांशिवाय पर्याय नाही.
सर, एसटी भाडेवाढ केलेली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.